बांधवांनो, जोडी बघा तुम्ही, जोडी पूर्ण छान आणि सुंदर बैल जोडी आहे मित्रांनो. जोडीची माहिती घेऊ आपण आता व्यापारीकडनं. व्यापारीची बैल जोडी आहे मित्रांनो. बघा जोडी बघा तुम्ही, जोडी कशी आहे मित्रांनो, पूर्ण एकसारखी जोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दादा नमस्कार, आपली जोडी आहे का?
नमस्कार. प्रवीण गवळी.
प्रवीण भाऊ गवळीची आहे का? कशी दाताला जोडी वगैरे?
चार चार दात.
दाताला चार चार आहे का? असं आहे का? काय किंमत आहे हिचीवाली
एक गोरा लिहिले मोर के राहू दे.
प्रवीण भाऊ? काय किंमत आहे जोडीची?
एक पंधरा.
एक लाख एकावन्न हजार आहे का?
हा.
तर काही कमी जास्त होईल प्रवीण दादा व्यवहारामध्ये?
मग मग होईन ना भाऊ.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का? तर गॅरंटी कशी राहील?
गॅरंटी, फुल गॅरंटी. बस या मारक्या.
मार्क्यापाशीची पूर्ण गॅरंटी भेटेल का?
हा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, चार चार दात वासर आहे, प्रवीण भाऊ गवळींना संपर्क करा तुम्ही. प्रवीण भाऊ, मोबाईल नंबर बोला बरं.
माझा चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन चौदा अठ्ठावन्न.
हा, तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दीड लाख रुपये किंमत सांगायची, व्यवहारात शंभर टक्के कमी होईल. चार चार दात वासर आहे, खरेदी जर करायची असेल संपर्क करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.